राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या मराठी पत्रकार परिषदेच्या राहुरी तालुकाध्यक्षपदी रफिक शेख, उपाध्यक्षपदी गोविंदराव फुनगे, सचिवपदी प्रसाद मैड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी यांची तर जिल्हा कार्यकारिणीवर विनीतराव धसाळ, दत्तात्रय तरवडे, अनिल कोळसे, बाळासाहेब रासने यांची निवड करण्यात आल्याची माहिती परिषदेचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली. परिषदेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पत्रकार संजय कुलकर्णी, पत्रकार हल्ला कृती समितीचे उत्तर नगर जिल्हा समन्वयक राजेंद्र उंडे, रियाजभाई शेख, आकाश शिवले यांच्या प्रमुख उपस्थितीत मावळते अध्यक्ष विनीतराव धसाळ यांच्या अध्यक्षतेखाली परिषदेच्या राहुरी तालुका कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी पत्रकार संजय कुलकर्णी, राहुरी तालुकाध्यक्षपदी रफिक शेख, उपाध्यक्षपदी गोविंदराव फुनगे, सचिवपदी प्रसाद मैड, सहसचिवपदी श्रीकांत जाधव आणि खजिनदारपदी प्रभाकर मकासरे, संघटकपदी बाळासाहेब कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवड टेक नूतन कार्यकारिणीत सदस्य म्हणून सर्वश्री हेमंत मिसाळ, राजेंद्र आढाव, राजेंद्र परदेशी, मनीष पटेकर, बंडू मसे, शरद पाचारणे, मनोज साळवे, समर्थ वाकचौरे, समीर शेख, सुभाष आगरे, शकूर तांबोळी, महेश कासार यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. नूतन पदाधिकारी कार्यकारिणीचे मराठी आणि पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, प्रदेशाध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष गोपी लांडगे, प्रदेश प्रतिनिधी सुनील नवले, नाशिक विभागीय सचिव रोहिदास हाके, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, दक्षिण जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे उत्तर जिल्हा निमंत्रक गुरुप्रसाद देशपांडे, जिल्हा समन्वयक राजेंद्र उंडे, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख, उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक सचिन आव्हाड सर यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्व पत्रकार मित्रांना सोबत घेऊन जाणं हे काही सोपं नसतं. आपली त्यावेळेस
पूर्वी राहुरी तालुका संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. माझी निवड ही
इच्छित आम्ही सार्थ ठरवू तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि रफिक भाईच्या खांद्याला खांदा लावून नक्कीच नवनवीन आपण उपक्रम राबवू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ठोकणे, राहुरी.